माजी सैनिक उदयसिंग चौहान यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य व शिवसेना महिला सक्षमीकरणच्या वतीने 26 ऑगस्ट रोजी भू.म.पुल्ली महाविद्यालयात मोफत कॉयर वह्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांनी मुलींनी अधिकारी कसे व्हावे आणि मोबाईलचा वापर टाळावा व स्वतःच्या पायावर कसे उभे राहावे खूप चांगले मार्गदर्शन केले व तसेच शिवसेना महिला सक्षमीकरणच्या राज्य समन्वयक अनिता माळगे यांनी मुलींना उद्योगधंद्यात कसे उतरावे, उद्योग कसा करावा याबद्दल माहिती दिली. महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापिका व तसेच शिवसेना महिला सक्षमीकरण सोलापूर जिल्हा अध्यक्ष रूपाराणी चव्हाण व महिला व बालविकासचे कांबळे मॅडम यांनी कायद्याची माहिती मुलींना दिली. संदीप क्षीरसागर यांनी मनोगत व्यक्त केले. कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष साहेबांना तेघेळी दिंडी साहेब व तसेच Suraksha 24 News चॅनलचे सर्वेसर्वा संपादक सचिन चौहान व महाविद्यालयातील शिक्षक उपस्थित होते. तर सर्वांचे आभार पोलीस उपनिरीक्षक मोहन सिंग चौहान यांनी मानले.
त्याच पद्धतीनं या चव्हाण कुटुंबियांचा गौरव करावा तितकाच कमी. याच कुटुंबियाचे कन्या असलेल्या आणि आपल्या सोलापूरच्या उपजिल्हाधिकारी म्हणून ज्या काम पाहतात असे आपल्या सौ अंजली मरोड मॅडम यांचं देखील आज आपल्या या कार्यक्रमाला त्यांचं उपस्थिती लाभलेली आहे. त्याच पद्धतीनं आपल्या महिला व बालकल्याण विभागाच्या शुभांगी कांबळे मॅडम असतील आणि याच चव्हाण कुटुंबियाचे दुसरे सदस्य म्हणजे उदयजी चव्हाण साहेबांचे बंधू आपले PSI Mohan Singhji Chavan साहेब हे देखील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सर्वांचीच नावं या ठिकाणी घेणं मला त्याच पद्धतीनं आपल्या अनिताताई माळगे असतील, योगेशजी माळगे असतील यांची देखील उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. मुलींनो, आपल्या याच वर्गाच्या पाठीमागे निर्माण केली आणि छत्रपती शिवरायांसारखा हा व्यक्तिमत्व या भारतामध्ये निर्माण झालं आणि पारतंत्र्यापासून प्रथमतः आपली मुक्ती केली. करतो कारण मुलगी शिकली तरच या जगाची प्रगती झाली. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच या जगाची उद्धारकारिणी म्हणून या जगतामध्ये इतिहास सांगणारी आहे ती स्त्री असते. स्त्रीच्या हातामध्ये मातृत्वाची शक्ती असते. स्त्रीच्या हातामध्ये
आज एवढे क्षेत्र उपलब्ध आहेत किंवा ओपन आहेत की कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही क्षेत्र ठरवा आणि त्याच्यामध्ये मास्टरकी मिळवा. तुम्ही त्याच्यामध्ये स्किल निर्माण करा. कोणतंही क्षेत्र असो, तुम्हाला तुमच्याशिवाय आयुष्यामध्ये दुसऱ्या कोणताही पर्याय नसतो. तुम्ही जर एखादं स्किल शिकला तर ते त्या स्किलमुळं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप पुढे जाता येतं, परंतु ते स्किल तुम्ही शिकलं पाहिजे. तुम्हाला समजा एखादा सायंटिस्ट व्हायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून विचार करा, डॉक्टर व्हायचं असेल त्या दृष्टिकोनातून करा, त्याच्यामध्ये मास्टरकी करा.
आणि 100% तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस घ्याल. मला आज आयोजकांनी एवढ्या मुलींसमोर बोलायला संधी दिली आणि मी तुम्हाला एक दोन शब्द माझ्या मनातले सांगू शकले, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते. मला 10:30 वाजता मीटिंग आहे, त्यामुळे मी आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.
आपल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सगळ्या विद्यार्थी आणि सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचं मी मनापासून कौतुक करते आणि अभिनंदन पण करते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रुपाराणीताई चव्हाण, शिवसेनेचे आपले कामगार संघटनेचे शहर प्रमुख आणि याचबरोबर महिला सक्षमीकरणचे जिल्हा प्रमुख, तर या नात्याने त्यांनी आज आपल्या म्हणजे सासरे, कारण आजकाल आपण बघतोय की अशी फॅमिली म्हणजे खूप कमी आहे की त्यांनी समाजासाठी म्हणजे काहीतरी एक योगदान म्हणजे देण्याचं काम करत आहे. तर असे त्यांचे सासरे, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे शाळेमध्ये वह्यांचं वाटपाचं जे कार्यक्रम ठेवलेला आहे हे खरोखरच म्हणजे स्तुत्य कार्यक्रम आहे. आणि याचबरोबर यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणारे त्यांचे पती चव्हाण सर यांचं देखील मी मनापासून स्वागत करते. आणि आपल्या कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख तेगळे सर यांचं देखील मी स्वागत करते. आणि याबरोबरच आता त्यांनी सुंदर असं तुम्हाला मार्गदर्शन दिले तसे आपले महिला बालविकास कल्याणचे ताई शुभांगीताई कांबळे मॅडम यांचं देखील मी मनापासून कौतुक करते. आणि आता जे अधिकारी म्हणून आपल्याला उपजिल्हाधिकारी म्हणून अंजलीताई मरोड, तर ताईंनी देखील म्हणजे आपल्या सगळ्यांना एक अधिकारी कशा पद्धतीनं बनलं पाहिजे या संदर्भामध्ये सुंदर असं मार्गदर्शन केलं, यांचंही मनापासून मी स्वागत करते. आणि आपले दिड्डी सर असतील आणि संपूर्ण स्टाफ यांना मी मनापासून वंदन करून मी माझ्या दोन गोष्टी बोलायला सुरुवात करते. तर आता ताईंनी जे सांगितले अधिकारी कशा पद्धतीनं बनायला पाहिजे किंवा आपण कशा पद्धतीनं अभ्यास करायला शिरसाट, माझं थोडा विषय वेगळा आहे आणि याच्या माध्यमातून कसं की उद्योजिकाकडे आपलं जास्त फोकस आहे. तर प्रत्येकांना म्हणजे शिकल्यानंतर नोकरी मिळतेच अशी नाही, कारण असं नाही की प्रत्येक संघर्षातून आपण मार्ग काढला पाहिजे. कारण कसं आहे की एकत्र येणं ही सुरुवात असते, एकत्र विचार करणं यात प्रगती असते आणि एकत्र मिळून काम करणं यातच यशाचं. लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तर यांचं एक आहे की मुलींसाठी शिक्षणामध्ये सवलत त्यांनी म्हणजे मोफत शिक्षण ही योजना म्हणजे ही योजना महाराष्ट्रामध्ये लॉन्च केले. याचबरोबर प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण योजना ही सुद्धा म्हणजे प्रत्येक बहिणीसाठी ही योजना अंमलात आणले. आणि या
माझे पप्पांच्या वाढदिवसाला उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. एवढंच बोलून आणि माझे पप्पा उदयसिंग चौहान यांना वाढदिवसाच्या.
लाख लाख शुभेच्छा देते.
हॅपी बर्थडे म्हणून साजरा करणार. हां.
Happy birthday sing करायचं. 1, 2, 3, start.
आज सर्वांनी वेळेत वेळ काढून माझ्या भावाला जे वाढदिवस शुभेच्छा दिले त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
धन्यवाद. पहिल्यांदा पाहुणे इथून जातील आणि पुढील.